बारा पंधरा रुपये, पंधरा सोळा सतरा अठरा रुपये, अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस रुपये, तेवीस चोवीस पंचवीस रुपये, पंचवीस सव्वीस तीस रुपये, तीस बत्तीस चौतीस पस्तीस रुपये, पस्तीस छत्तीस अडतीस चाळीस चाळीस एकेचाळीस एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचाळीस पंचाळीस सेहेचाळीस सेहेचाळीस एकावन्न एकावन्न रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न एकावन्न रुपये का पंचावन्न अठ्ठावन्न साठ रुपये, साठ एकसष्ट रुपये, एकसष्ट एकाहत्तर रुपये, एकाहत्तर एकाहत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर रुपये, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये,
पैंतीस, चाळीस, एकावन्न, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर,
पंच्याहत्तर गेले.
चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर शहात्तर रुपये, शहात्तर सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर रुपये, सत्याहत्तर सत्याहत्तर रुपये का ऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, ब्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव शहाण्णव रुपये, शहाण्णव शंभर रुपये, शंभर शंभर रुपये, शंभर शंभर रुपये का अकरा बारा रुपये, एकशे बारा रुपये, बेचाळीस बेचाळीस चव्वेचाळीस पंचाळीस पंचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ रुपये, साठ एकसष्ट रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, चौसष्ट पासष्ट सहासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट सदुसष्ट रुपये का ऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव त्र्याण्णव रुपये का रुपये तीन अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, एकशे तेरा चौदा रुपये, चौदा पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा रुपये का रुपये पंचवीस अठ्ठावीस तीस रुपये, एकशे तीस रुपये, एक एक
एक्क्याण्णव, शंभर, एकशे तीस है मला अच्छा है.
रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट सदुसष्ट रुपये, सदुसष्ट अडुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, अडुसष्ट अडुसष्ट रुपये का सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी रुपये, ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये, शहाऐंशी सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, सत एकशे तीन,
अडुसष्ट, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, बरं एकदा शेवट, एकशे पाच,
एकशे पाच, एकशे पाच रुपये, एकशे सहा रुपये, एकशे सात रुपये, एकशे आठ रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा रुपये, एकशे तेरा रुपये, चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये का
सात, अकरा, तेरा, पंधरा,
नव्वद.
बोलो.
एकशे एक,
एकशे सहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे अकरा बारा रुपये, अकरा बारा तेरा रुपये, तेरा चौदा रुपये, चौदा रुपये,
अकरा, तेरा,
पंधरा कर.
एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा रुपये, एकशे सोळा सतरा रुपये, सतरा अठरा रुपये, अठरा एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस पंचवीस, एकशे सव्वीस रुपये, एकशे सत्तावीस अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस तीस रुपये, तीस एकतीस रुपये, एकतीस बत्तीस तेहतीस रुपये, तेहतीस चौतीस रुपये, चौतीस पस्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये, एकशे छत्तीस रुपये कर.
हा जान दे.
सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये, बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये का. नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव ब्याण्णव रुपये, ब्याण्णव त्र्याण्णव रुपये, त्र्याण्णव चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव शहाण्णव रुपये, शहाण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव शंभर शंभर एक एकशे एक रुपये, एकशे एक रुपये का.